घोडेगाव येथे बिरसा मुंडा यांचा शहीद दिन साजरा. आदिम संस्कृती अभ्यास, संशोधन व मानव विकास केंद्र, आंबेगाव यांच्या वतीने घोडेगाव येथे दिनांक नऊ जून दोन हजार चोवीस रोजी शहीद बिरसा मुंडा यांचा शहीद दिन साजरा करण्यात आला. ब्रिटिश वसाहतवादी राजवटीविरुद्ध शौर्याने लढा दिलेल्या क्रांतिकारकांपैकी बिरसा मुंडा हे एक होते. आदिवासी समुदायांच्या उत्थानासाठी त्यांनी आपले जीवन समर्पित केले. प्रतिकार आणि न्यायाचे प्रतीक म्हणून बिरसा मुंडा यांचा वारसा देशभरातील लाखो लोकांना प्रेरणा देत आहे. जल, जंगल, जमीन यांवरील आदिवासींचे अधिकार अबाधित ठेवण्यासाठी बिरसा मुंडा यांनी दिलेला लढा आजही प्रेरणादायी आहे. यावेळी बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन करून त्यांना अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे नवनाथ मोरे यांनी मनोगतातून बिरसा मुंडा यांच्या जीवनावर आणि त्यांच्या योगदानावर भाष्य केले. यावेळी बोलताना ते म्हटले की, आजही बिरसा मुंडा यांचा उलगुलानचा नारा देत आदिवासींचे जल, जंगल व जमिनी साठीची लढाई लढणे आवश्यक आहे. आजही अनेक आदिवासी जमाती या हक्काच्या निवाऱ्यापासून वंचित आहेत. आपण सर्वांनी त्यांची लढाई पुढे नेणे हे त्यांच्या विचारांची देण असेल. तसेच अनिवासी गवारी यांनी बिरसा मुंडा यांच्या जीवनातील विविध पैलूंवर, विशेषतः त्यांच्या स्वातंत्र्य संग्रामातील योगदानावर चर्चा केली. क्रांतिकारक बिरसा मुंडा यांनी जल, जंगल, जीवन यासाठी आंदोलन दिलेले आहे. अशा महान क्रांतिकारकाच्या पराक्रमी आठवणींना उजाळा देण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन संस्थेचे समीर गारे यांनी केले, तर आभार स्नेहल साबळे यांनी मानले. यावेळी आदिम संस्थेचे पदाधिकारी व विद्यार्थी उपस्थित होते.